त्यांचे सुतारीचे स्कार पाणी आमच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात घालायचे ते त्यांच्या घोषणा द्यायचे बाकी जे निकपांची घोषणा द्यायचे तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी डॉक्टर अमोल खासदार करण्याचा चंग होता की ही उमेदवारी महाविकास आघाडीचे नेते जे काही देतील जो उमेदवार देतील हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे शिवसैनिकांनी जीव तोडून काम केले याची मला पूर्ण जाणीव आहे शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सत्कार समारंभासाठी आज मनसेर या ठिकाणी मिरवणूक आणि सभा ठेवलेली होती या ठिकाणी आम्ही आमचे सहकारी राजाभाऊ बानखेले ज्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली साठ हजार मतदान विधानसभेला आंबेगाव विधानसभामध्ये झालं आत्ता या ठिकाणी आम्ही बैठकीमध्ये आम्ही जाहीर केलं डॉक्टरांना आम्ही विनंती केली की तुम्ही लोकसभेला खासदार झालात आंबेगाव तालुक्यातून तुम्हाला त्र्याण्णव हजार मतदान झालं आणि या त्र्याण्णव हजार मतदानामध्ये राजभवनला विधानसभेला साठ हजार मतदान पडलेलं होतं त्र्याण्णव हजारातून साठ हजार जर मतदान वजा केलं तर यांचं मतदान तेहतीस हजार त्याच्यामध्ये ते काँग्रेस त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पार्टी त्याच्यामध्ये इतर बाकीचे घटक पक्ष हे त्याच्यामध्ये तेहतीस ते हजारामध्ये आहेत आणि जवळपास साठ हजार मतदान या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं आहे त्यामुळं या मतदारसंघावर शिवसेनेचा हक्क हा प्रभावीपणे आणि अतिशय अग्रगण्यने आहे आम्ही त्यांना विनंती केली त्यांना म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही आमचा विचार करा या ठिकाणी शिवसैनिक राजभवनने देखील जाहीर केलं की आंबेगाव तालुका आंबेगाव विधानसभेमध्ये शिवसैनिकाला तुम्ही आमदार करा आणि यासाठी तुम्ही जाहीर करा अशा प्रकारे तर हे सगळं होत असताना त्यांनी गालातल्या गालामध्ये मुश्किलपणे डॉक्टर हसले आणि नंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या भाषणामधून डॉ निकम यांना भावी आमदार अशा प्रकारची उपाधी दिली पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आक्रोश मोर्चापासून सगळे सहभागी झालेलो आहोत निवडणुकीच्या काळामध्ये देखील आम्हाला अतिशय वाईट अनुभव आले त्यांना पोलिंग एजंट मिळत नव्हते त्यांना कार्यकर्ते ज्यावेळी सभेला यायचे आम्हाला प्रचार साहित्य देखील त्यांनी दिलं नाही त्यांचे तुतारीचे स्कार पामे आमच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात घालायचे ते त्यांच्या घोषणा द्यायचे बाकी जे होते ते निकमांची घोषणा द्यायचे तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्ह्यांना खासदार करण्याचा चंग बांधलेला होता आणि शेवटपर्यंत पूर्ण पुणे जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आमचे एकजुटीने त्यांनी काम केलं शिवसेनेचा आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश होता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही काम करा आणि आम्ही ते प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं पण ज्या पद्धतीने आता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांना भावे आमदार म्हणून त्यांना पुढच्या याच्यासाठी शुभेच्छा दिल्या तर हे आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल मान्य नाही आम्हाला हे पटलेलं नाही डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हा जो मांडलेला विचार हा पूर्णपणे चुकीचा आहे शिवसैनिकाला तो कदापि मान्य होणार नाही आणि आणि त्याचा त्याचा परिणाम हा पूर्ण शिरूर लोकसभेला होईल असं मला या ठिकाणी वाटतं काल काल आदरणीय काल आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेब काल काल आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांची आमची बैठक झाली डॉक्टरांनी देखील आम्हाला डॉक्टरांनी देखील आम्हाला एक पक्ष प्रमुख साहेबांनी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्ही मतदारसंघाचा सर्व्हे करा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं मतदान जास्त आहे अशा ठिकाणी शिवसेनेला आपल्या जागा घ्यायच्या आहेत त्यामुळे तुम्ही आग्रही राहा यामध्ये मुळात मी कुठली उमेदवारी जाहीर केलेली नाही त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो भावी आमदार म्हणून राह याला एक थोडीशी पार्श्वभूमी आहे ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक का आहे दुर्दैवानं लगेच अजाण सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला या सगळ्या माणसांनी जीवाचं रान केलं आहे मी भाषणातही त्याचा उल्लेख केला की जर शिवसैनिक या पेशानं लढला नसता तर ही निवडणूक शक्य नव्हती हे केवळ आंबेगावमध्येच नाही तर हे जुन्नरमध्ये झालेलं आहे आंबेगावमध्ये झालेलं आहे खेडमध्ये झालेलं आहे भोसरीमध्ये झालेलं आहे आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य असणार आहे केवळ एक सभ्यता राजकीय सभ्यता म्हणून आजारसाठी जे थांबावं लागलं या थांबण्याच्या पॉझमध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे कारण त्यामुळे पावसाच्या रिपरिपीला पूर्ण त्याच्या संदर्भात बोलण्याचं जे होतं की हे बोलल्यानंतर हे बोलण्याच्या मागे एक पार्श्वभूमी याच्यामध्ये मागे एका बैलगडा घाटामध्ये जो उल्लेख केला होता त्यानंतर नेमका काय किस्सा घडला होता हा किस्सा खरंतर सांगायचा होता परंतु लगेच अजाण सुरू झाली त्यामुळे मी थांबलो हा किस्सा खासगीत मी तुमच्याशी शेअर करतो तुम्हाला त्याची खात्री पटेल आणि मी आपल्या समोर तुम्हाला ही सांगतोय की ही उमेदवारी महाविकास आघाडीचे नेते जे काही देतील जो उमेदवार देतील हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे शिवसैनिकांनी जीव तोडून काम केले याची मला पूर्ण जाणीव आहे या संदर्भातली जी ही महाविकास हा महाविकास आघाडीचा हा मी मी तेच सांगतोय की हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील तो शंभर टक्के आम्हाला प्रत्येकाला मान्य ही उमेदवारी नाही ही भावना जी कार्यकर्त्यांनी खालून जी व्यक्त केली आणि या घटकाच्या नावाची जर चर्चा झाली तर उमेदवारी खासदार म्हणून मतदार शंभर टक्के महाविकास आघाडीचा घटक म्हणून मला ही गोष्ट बांधील आहे महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने हे जागा वाटप करतील हे शंभर टक्के जो कोणी उमेदवार असेल शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेला उमेदवारी ही मिळणार आहे जी निर्णय पक्षश्रेष्ठी देतील या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला आम्ही सगळेजण बांधील त्यामुळे यामध्ये कुठलीही उमेदवारी जाहीर करण्याचा मला अधिकारच नाही मी फक्त या भावना व्यक्त करत होतो आणि मी आपल्याला वारंवार फार जबाबदारीनं सांगतो आपण सगळ्यांनी बघितलं की भाषण सुरू असताना अजाण सुरू झाली अजाण सुरू झाल्यानंतर भाषण थांबवण्याचा एक संकेत असतो हे भाषण थांबवलं आणि तो जो उल्लेख झाला तो उल्लेख कशासाठी झालाय हा सांगण्यासाठीचा जो विलंब आहे याच्यामध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे याच सगळ्या माणसांनी जीव तोडून काम केलेलं आहे आणि हे मी स्वतः पाहिलेलं आहे मी स्वतः अनेक ठिकाणी बोललेलो आहे आणि याची जाणीव मला कायम आहे शिवसेनेच्या याच सगळ्या माणसांनी कामं केलेली आहेत त्यामुळे मला ही खात्री आहे की अगदी शेतकरी आक्रोश मोर्चापासून सुरेश भाऊ सारखा का कार्यकर्ता शेतकरी आक्रोश मोर्चापासून खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आहे याची मला कल्पना आहे जी गोष्ट आहे खरं तर आजच्या पावसामुळं हे संपूर्ण जर भाषण आहे पुन्हा एकदा पाऊस नसताना या संदर्भातला जो एक सविस्तर संपूर्ण गोष्ट आहे कारण आज अनेक गोष्टींचा खुलासा करायचा होता परवा झालेल्या सभेमध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले त्यातल्या अनेक प्रश्नांचा खुलासा करायचा होता आणि केवळ मी वारंवार जबाबदारीनं सांगतो मध्ये जो एक पॉज गेला अजान सुरू असल्यामुळे जो एक कॉज गेला या यामध्ये त्याचा खुलासा करायचा राहून गेलाय आम्ही डेफिनेटली यामधला हा विषय सॉल्व करू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका